नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना मंडळी? चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. आजचा ब्लॉग खूप एक्साइटिंग होणार आहे, कारण आज मी चाललो आहे धोधोण्यावर. तुम्हाला थंबनेलवरून समजेलच ते. तर भाकरी घेतले, काही मोबाईल वगैरे घेतले, एक दोन कॅमेरा आहेत आणि छत्री घेतले. तर आता जातो वरती बिर्याण्यांच्या घरी जातो आहे आणि मग तिथून मग आम्ही दोघंजणच आहोत. बघूया जर कोण आपल्याला भेटलं तर त्यालासुद्धा घेऊन जाऊ. वरती जायचं धोधोण्यावरती. सोवऱ्याची भाजी म्हणजे गावठी केळी असते, त्याचा जो बुंदा असतो म्हणजे ते हे असतं काय सांगू मला आता आठवत नाही, तर त्याची आपल्याला भाजी बनवायची आहे. तर चला, तर त्याच्या जायसाठी जायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, डायरेक्ट वरती भेटू त्यांच्या घराजवळ. हे बघा गावची सकाळ कशी सूर्याची किरण आलेली आहेत. असंच जर ऊन राहिलं तर बरं पडेल, नाहीतर मग पावसात भिजायला होईल. जरा आजचे दिवस जरा ऊन राहू दे. मित्रांनो, हे फुल हाताचं शर्ट घातलं आहे आणि फुल हाताची आणि फुल आणि लेहंगा घातला आहे, कारण रानामध्ये चावरं खूप चावतं, तर मला ते सहन होणार नाही. त्याच्यासाठी मग ते बोलले की तू फुल हाताचं शर्ट घाल आणि लेहंगा घालून ये, नाहीतर मी हाफ चड्डीवरच गेलो असतो. तर आता बेरे आणणार राहतात तिथे आपण आलो आहे. हा बावीचा खडक आहे, त्यांची घरं एकदम वरती आहे, तिकडे धोधोण्याच्या खाली होती पहिली, आणि त्याच्यानंतर त्यांनी मग इथे गावाच्या जवळच घरं घेतली. ते एक दोन घरं बांध आहेत, त्यांचं एक उघडं आहे आणि हे खालचं घर आहे ते उघडं आहे. तर बघूया बिर्याणी आहेत का घरी आणि मग जाऊया आपण. निसर्ग बघा, सह्याद्रीच्या पर्वतरांगा बघा कशा मस्त दिसत आहेत. चला
बस.
भात खाताय? हां हां हां.
हा, मग ती भांबूच्यात आहे.
होय.
मग तिथं खाली यायची एक वाट.
हां हां हां.
एक वाट इकडे ह्या डंगाच्या बाजून जळलेला आहे ना, इथंच.
हां, हे जळलेलं आहे ते होय काय?
हा जाळलेला आहे ते भांबूच आहे, त्याच्या समोरच खाली.
हां, असं असं असं.
म्हणजे प्रत्येकाच्या ह्या कुरणाच्या समोर खाली.
हां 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 हां.
मग तिकडून आला ना की ह्या कुरणात ना इथे, ते तिकडनं आला की तिथे.
कोरोनात. हां हां. असं असं असं. होय काय?
हे बघा, हे तुम्हाला मोबाईलमध्ये दिसते की नाही माहिती नाही, पण आम्हाला दिसते.
हां हां हां, माचावर.
तिथं रस्ता जातो तिथून असा वरती माचावर जातो ना, तो माचावर जातो, म्हणजे नायरीचा माच आहे तो.
हां, तो महादेवात गेला.
हां, महादेवात काय देऊळ, देऊळ सॉरी, महादेवाचं देऊळ आहे तिथे वरती.
देऊळ महादेवाचं.
असा रस्ता जातो तो देवळाच्या तिकडे जातो ना.
तिकडे सरळ तिकडे गेला ह्यांच्या घराच्या वरनं.
हां हां हां. तर तिकडे ते महादेवाचं मंदिर बांधले त्यांनी. बघूया कधी वेळ भेटला तर जाऊ आपण, दाखवू तुम्हाला.
बांधलेलं नाही ते, पूर्वीच आहेतच.
पूर्वीचंच आहे का ते?
पूर्वीच जमान्यात जमान्यात.
हां. तर चला आता बिर्याणाच्या जवळ घराजवळ आलं आहे आणि बिर्याणी येतील. आलो तेव्हा भाकरी खात होते. तर निघाले ते आपल्याबरोबर. हे असं बेड्या घेतलं आहे गुरं वगैरे आतमध्ये येऊ नये यासाठी. आणि आता बिर्याणी निघाले. हे त्यांचं कारसवण आहे आजूबाजूचा घरपरडा. अशी 3-4 घरं आहेत इकडे. 1 2 3 4 असे 4 घरं आहेत. चला जाऊया. आज आपला रानातला प्रवास आहे, तर तुम्हाला दाखवेन. तर त्याच्यामध्ये आपल्याला काही काही औषधी वनस्पती दिसतील त्या पण दाखवेन. तसेच गोदावणीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
तिथं वर चढलं की आडवं आडवं जाऊन पुढं महादेव.
तिकडे मंदिर आहे महादेवाचं. तर चला आता आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे त्यांच्या घरापासून. आता किती वेळ लागतो बघूया. आता 8:45 वाजलेत आणि किती वेळ लागतो बघतो, सांगतो तुम्हाला किती वेळात आम्ही पोचतो आहे धोधवण्याचं.
एवढी
हां हां, नाईट आहे.
नाही ती.
हां, तर त्याच्यासाठी हे, हां, हे झाड आहे ना.
ते हे असं उकरायचं आहे, ह्याचे शेया चुरायचा आणि तो पाला लावायचा.
हां, पाला लावायचा. ह्या काय आहे ते?
फरक पडतो. भावा भावा.
भावा, भावा नाव आहे ह्या झाडाचं.
हां,
हे आपल्या गावच्या भाषेतलं हे नाव आहे, पण त्याला नाव वेगळं असेल म्हणजे ह्याच्यामध्ये.
नाही, आमचं भावा.
हां, तुमच्या इकडं नाव भावा बोलतात त्याला.
हां, ह्या रोग
हां हां हां, म्हणजे इथे काही हेच नाही आलं ना,
आलं ना, तसलं आलेलं आहे.
तसलं आलेलं ना.
हां, ह्या टाकळ्यासारखं गवत झालेलं आहे, तेवढं मरून गेलं आहे.
हां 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 हां, हो हां हां हां, मरून गेलं ते, तर रोग आला याच्यावरती.
हा रोग आला ह्याचे रोगाने जातो.
त्याच्यामुळे इथे जे गुरांना चरवायला यायची तर त्यांना गवत वगैरे काय नाही यंदा. आणि रातांबे बघा कसे पडलेले आहेत. ते रातांबेचं झाड आहे वरती, रातांबे पडले सगळे आता.
तो मागून लागलेला लक्षातच कोणत्या आला नाही.
हा हा पाटचा हा ना. दोन झाड आहेत काय?
नाही येतो
एकच आहे ना. हां, हे बघा रातांब्याचं झाड.
पसरलेला.
हां, यंदा हा असा रोग पडला इकडे, नाहीतर हे गवत पावसातून असं नाही, हे खूप हां खूप भरलेलं असायचं गवतान.
आता ह्या टाकळा तेवढा झाला.
ह्या सगळ्या मळ्या आहेत त्या, त्या रोग पडल्यामुळे काहीच नाही ते गवत वगैरे. हो, सफाचट झालं एकदम.
चंद्र्या
<laughs> हां हां ना हां. इथे त्याने काजू काहीतरी लावलं ना, काजू लावलं नव्हते ना?
लावला नाही ते. तुमच्यासारखं तुमच्यातलं थोडं तरी जगलं.
होय होय,
ह्यांचं काय म्हैशीने ठेवला नाही.
म्हैशीने ठेवली ना.
ही गौरी आहे ती आणि ह्या गौरीच्या पुढे.
हां हां, वरच्या हे खालचे कडे इकडून तुम्ही अशी फिरता म्हणजे ह्या साईड वरती.
हा हा
तिकडे जाण्याचा संबंध नाहीत ना वरती?
काय ना.
तिकडे वरती?
हा, पार ते पटीत पण आहे.
अरे बापरे, ते जाता कसं? अरे बापरे.
हा, पण जातात ना आता. का आता कमीच झाले सगळे पारधी.
हां हां हां.
नाही ते त्याच्यात
नाही ते असे सगळे असे.
तर अशी डुकरं जातात ना त्याच्यात.
हां हां हां, तिकडे तिकडे काय?
हा, ते अशी हे शिरण वर चढून अशी त्या रानात जातात त्या पट्ट्यातनं.
होय काय? हां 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 हां, त्या पट्ट्यात ना. हां,
सगळी शेती केलेली बुदान नाही या तुमच्या.
होय काय? हां, म्हणजे तेव्हा हे नाचणी वगैरे करायची ती शेत, हां शेत शेत करायची ते.
हा, पुरं ह्या कड्या बाऱ्या कड्याच्या खालनं पट्ट्या.
हां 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 हां, असं असं. तो केंद्रीचा काना कुठं आला तो?
किती का ना हा या.
हा केंद्रीचा काना काय?
हा, तो पुढला एक किती का ना म्हणता, तो पुढचा आहे ना किंजी का ना.
हां हां हां, होय काय? हां हां, केंद्रीचा काना. हे बघा, असं गवत आलं पाहिजे. हे जे गवत आले तसं खाली बघितलं तुम्ही, इथं रोग आला होता.
हे गेलीला पण आला आता.
हां, हे तर गेलेलं होतं, ते आता परत आलं आहे. असं दिसलं पाहिजे गवत वगैरे पावसातून आता हिरवगार. आणि हां, पाणी बघा किती आलं आहे.
ते पूर्ण जाड होत आहे.
आता आम्ही नदीतूनच आमचा प्रवास आहे.
हे पहिलं झाली ना, ही मळी पहिली झाली तिला.
हां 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 हां. तर आता सगळ्या मळ्या इथे संपल्या आहेत आणि आता ही वाट आहे. वाट इथे दोन पर्याय लागतील ना आपल्याला?
नाही आणि पहिलीकडे जायचं याच्याकडे
हां हां हां, तिकडे जायचं आपल्याला, बरोबर. तर आता इकडे एक पर्याय लागेल, त्या पर्यातून चौकात जायला लागेल आपल्याला. पाणीच नाही आहे पर्यायला जास्त एवढं. आणि ही त्यांची वाट आहे. वरती लाकडं दिसतात ती पर्या क्रॉस करण्यासाठी.
साखर
साकं साकं असं बांधतात, पायी साकं म्हणजे असं दोन पायाने असं हे करत जायचं.
पाय साखर पाय साखर.
आले कुठं आलो आता आपण? हा
आता पुलावर,
पुलावरती. आता आपण पुलावरती आलो. इकडे तिवरे, तिवरेची धनगर कुठला किंजलीचा बाटला.
किंदीच्या बाटल्याचा पूल, किंदीच्या बाटल्या.
हां, तर इकडे आता वरती घरं आहेत या साईडला तिवऱ्यात. आणि आता आपण नायरीत जातोय. हा पूल आहे, तर या एरियाला बोलतात किंजलीचं भाटलं. इथं हा ब्रिज बांधला आहे. जवळजवळ आम्ही 15 एक वर्षाचा असू तेव्हा हा ब्रिज बांधला होता. त्या टायमात आम्ही आलो होतो, भाऊजींना घेऊन आलो होतो.
हो ना?
हा, अशा त्याचा नवरा होता ना तेव्हा.
पण ह्याचं खरं नाव काय माहिती आहे?
हां,
भोऱ्या डबकावरला पूल.
बोरा डबका. हां
हा, कारण इथं पहिला तिथं ह्या होता, ढव होता, इथं बारीक असायचा, ह्या पूर्ण असा ढव असायचा.
हां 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 असा हा पूर्ण असा डो होता काय?
हा
हां हां हां, तर आता भरला आहे सगळा डो. जर तुम्हाला इकडे निसर्ग पर्यटनासाठी यायचं असेल, पावसात फिरायचं असेल, म्हणजे तिवरे गावापासून ते धोधवण्यापर्यंत, तर आपण घेऊन जाऊ शकतो तिकडे त्यांना. त्यासाठी काही रक्कम आपल्या जे वाटाडे आहेत त्यांना द्यायला लागेल, कारण शेवटी ते पण आपला पूर्ण दिवस खर्च करणार. जर कोणाला इकडं माझ्या व्हिडिओत बघून असं वाटलं की बाबा आपण हां ठीक आहे आपण जाऊया फिरायला, निसर्ग वगैरे चांगला आहे, तर नक्की या. आपण काही ना काहीतरी सोय करू आणि आपण पुढेसुद्धा चांगल्या प्रकारे व्यवसाय वाढवू तो. कारण पर्यटनासाठी आमचा हा जो सह्याद्रीचा डोंगररांग आहे खूप बघण्यासारखं आहे वरती, तर दाखवण्याचा प्रयत्न करू तुम्हाला. 1 तास 1.5 तास जातो आपल्याला चालायला, बघत बघत गेलं तर 2 तास आपल्याला लागतील. आणि खूप सुंदर असं आहे, जंगलात फिरण्यासारखं आहे. पक्षी निरीक्षण करू शकता किंवा तुम्हाला जर काही ॲडव्हेंचर करायचं आहे, सुळक्यावर चढणं वगैरे जे काय बोलतात, तर तसे सुद्धा तुम्ही इथे काही गेम करू शकता. तर बघू आपण पुढे, कारण मी तर सध्या इथं नसतो, मुंबईला असतो. आणि जमलंच तर मग जर प्रतिसाद भेटला तर आपण निसर्ग पर्यटनसुद्धा सुरू करू. आपल्याबरोबर आहेत दोघं तिघंजणं आपल्याला साथ देणारे, त्यांनासुद्धा 2 पैसे मिळतील, असे आपण त्यांची सोय करू. तर बघा इथे वरती घर होतं पहिले यांची, आणि सुरेश बावधने जे खाली यांच्या घराच्या खाली घर आहे, तर त्यांचं इथं पहिल्यापासूनचं हे घर आहे. आणि आता आपण जाऊ बिर्याण्यांच्या घराच्या तिथे.
तर एवढ्या वरती येऊन शेती करायची. पहिले ज्यांच्या जमिनी होत्या मुसलमान समाजाच्या, मुस्लिम समाजाच्या, ते इकडे करायची ह्या साईडला. आणि आता चला खरा, आता आपण मळ्यामधून आलो मगाशी.
मळे असतं तिथे, इथे थोडं रान असतं.
हां हां हां. तर आता आपला खरा थरार चालू होईल अशा जंगलातून जाण्याचा. हे बघा किती गच्च रान भरलं आहे. आता रान बिण कोण येत नाही इथे, त्याच्यामुळे असं रान वगैरे गच्च भरलं आहे. इकडे एक पर्याय, हा कुठला पर्याय?
या किल्ली वाटत.
किंजलीच्या फाटल्याचा पर्याय. साईडला तुम्हाला घर दिसत असतील तर ती आहेत तिवरे धनगरवाडी. तिकडे 3-4 घर आहेत ना इकडे.
ही दोन भावाची आणि तो बघ्या
हां तिकडे का? हां हां ते हां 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 तिकडे.
ते फणस आहे ते ते दिसतं तर बयाचं.
हां हां. आणि ही कोणाची?
ही तुक्या रामा.
त्यांची. हां हां.
हा
आणि ती बब्याची घर, बब्या धनगर आहेत त्यांची घर आहे.
मध्ये आता
बघू शकता मित्रांनो, हा डुकराचा पाय आहे. हा त्यांनी बरोबर ओळखले.
नवरू तेवढा
मग तो प्राणी केवढा असेल डुक्कर, ते ह्यांना बरोबर समजतं जंगलात गावात राहणाऱ्या माणसांना.
खाली जायची, खालने भातातने, म्हणजे भाताही पकवायच्या आधी
हां हां.
असे पायरी पायरी दिसतात 10-12 डुकराच्या.
होय ना.
आता इथनं पुढं आला,
हां
ते नदीच्या कडेला भात होत,
हां.
ते एवढं भात गेलं.
गेलं ना.
ते शंकर बुधापैकी होतं.
हां हां हां.
ह्या बांबू इथे चल ये.
धबधब्याला जाऊ ये, या धबधब्यापासून जाऊ देऊ.
ते बघा तिकडे उभे आहेत
तो आईने खूप
एवढंच. हां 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 ते बघा हल्ले.
हल्ला.
ते मोबाईलमध्ये दिसतं की माहिती नाही, पण मला दिसतं तिथून. तिकडे त्यांना विचारतात, ते आवाज येत आहेत.
अति भाऊ.
हां, आत्ते भाऊ आहे का तुमचे? आणि हा सह्याद्री बघा कसा छान दिसतोय, एकदम मस्त वाटतो. मित्रांनो नक्की भेट द्या, तुम्हाला सह्याद्री दाखवण्याचा म्हणजे आपलं निदान धोधोने दाखवण्याचा तरी प्रयत्न करेन. आलात काही तर.
आता ते बघ, या अशा दोन अशा लागल्या ना, हे रानाचं टोक टोकते ते.
ते हां किंजळ आहे.
हा, ह्याच्या इकडे किंजळ आहे.
हां, त्या साईडला गेलात की किंजळ येतं आणि मध्ये धरण वगैरे तिकडे त्या साईडला, तिकडे तिकडे त्या साईडला धरण वगैरेला.
हा, तर त्याच्या खाली असं असं खाली आहे. पण समोर इथनं गेला ना, ह्या टोकावर गेला ना की ते भाटीवरनं पण दिसतं.
हां हां, होय काय?
ह्या टोकावर वर चढलं,
हां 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 हां
पण ते ह्याचे लांब खाली आहे, ह्याचे समोरच खाली त्यांचं पूर्वीचं देऊळ.
हां
आपलं कसं आता मसनवड्यात
हां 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 तसं देऊळ आहे. म्हणजे कुठपर्यंत जायचं? तिकडे जायचं त्या साईडला नाही ना?
ते वरती दिसत नाही त्या किरणाच्या बाहेर.
हां हां हां
तो सुळका दिसतो ना, त्या सुळक्याच्या समोर खाली रान जेवढं दिसतंय तिथं वाटावरच ह्या बिरबियाच्या बापसान तोडले तिथे.
हां हां, अरे बापरे, होय काय? हां,
पण ते वरती का ऐन टायमाला वरती राहायचे. आज बेलणी आहे, ही भात शेती झाली आणि खाली साठ करायचा आणि त्या साठावर झोपायचे.
राहायचे. हां हां, होय काय? होय काय?
जंगल रान मोकळं असायचं.
हां हां हां, क्लिअर असायचं म्हणजे जायला यायला जरा बरं पडायचं, वाट असायची.
हा, वाट असायची.
आता बघा गच्च किती झाले. पहिली तर सांगता शेती करायची, म्हणजे झाडं वगैरे सगळी तोडून ती शेती करायची आणि त्याच्या
आता हे गार म्हणून दिसतं ना, चांगल्यापैकी रान बघा उगावलेलं दिसतंय.
हां हां हां, होय होय,
हा, मग तो वरती का असा डोंगर आहे ना, तेवढा त्यानं तोडलेला.
हां हां,
म्हणजे ते असा आडवा गेला त्याच्या खाली. हा,
असं. हां हां,
म्हणजे कुठं बिरबल असं तोडली
हो, मुस्लिम समाजातील बापू ना त्यांची इथे बाग आहे, नारळाची बाग वगैरे.
एवढी लांब.
पण ते तुम्हीच बघायचं, इकडची लोकच बघत असतील ना?
ती यायची बघायला व्हाया बघायला इजा होता पहिला आमचा भाऊ होता सुरुवातीला.
होय काय? हम्म, हम्म, हम्म. हां, आणि इथे शाळा आहे पहिली, त्यांची जुनी शाळा, धनगरवाड्यावरील शाळा पहिली.
त्याच्यानंतर ते जेवायला खाली गेले.
खाली गेले.
जेवणार ना तिथं भागवणार 6 दिवसात आणि मग ते पुरी जाणार.
हां. हां. हां हां.
रत्नागिरीची असू दे, कोल्हापूरची असू दे, पुण्याची असू दे.
हां हां. हा, इथे एक पर्याय.
इथं वरती कोलपाट्याच्या आहे.
कुठे?
इथं वर.
इथे वरती या साईडला.
इथं वरती कोल्हापूर.
होय काय? कोल्हापूर होता पहिला इथे?
इथं अर्धात नालीला.
हां. होय काय? तर आता आपण कुठे आलो आहे?
आता भौरीच्या पर्यावरण पहिलीकडे झाला.
हां, तर भौरीचा परा मागे गेला, हरला.
हरला.
आता आपण पुढं आलो आहे. बिर्याण्यांची आणि इथे इतर काही लोकांची इकडे या साईडला घरे चालू झाली आहेत बघा, जुनी घरं त्यांची. आणि ह्याला एरियाला का बोलतात?
हां, ह्या भौरीच्या पर्यावरलं.
हे एरियाला का बोलतात इकडच्या? हां, भौरीच्या पाऱ्यावरली घरं.
हा
भौरीच्या पाऱ्यावरली ही इकडची घरं माळ्यावर.
माल्या.
हे बघा फाडी बघा अजून आहे.
कधी ना काय होतं गवती कसली यायचं
हां, घरं अशी बांधलेली आणि मग ते खाली गेले नंतर.
केवढी इमारत बांधली ती.
हां होय.
त्या कडेच्या खाली एवढा आहे, एवढ्या तोडून ह्या वरल्या पूर्वी ह्या वरल्या पट्ट्या पण राहिलेल्या नाही.
हां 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 हां.
वर काड्या आणि खाली काड्या, त्याचे वरल्या पण करायचे.
हां, खाली काड्या. होय काय? अरे बापरे. मग ती वाट कशी असायची तेव्हा?
वाट कशी म्हणजे ह्या अशी कन्या कन्या हा इकडनं इकडं, इकडनं इकडं,
कान्या कान्यान जायचं. हां, इकडे. हां, म्हणजे आपण चालते अशी वाट होती का जंगलातली कशी वाट?
जंगलात नाही म्हणजे अडचण, ही झाड्या तोडून हे करायचं.
जंगलातनंच ना. हां, वाट बनवायची. डेंजर बाबा काम.
शहरातनं त्यातनं वासा आणलेला आहे.
शरदने? होय काय? बापरे, भारी डेंजर आहे एकदम.
शेऱ्या बिरब्या.
हां हां हां.
आमच्या लोकांचं दगड, जेवढा माणूस मरेल ना त्याची एक दगड आणून ठेवायची.
हां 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 हां. ओके. हां, हे तुमचं आहे काय?
एक त्यातलं असा माणूस होता.
हां, होय काय. हा तो आंबा आहे जिथे मागे आपण दोन व्हिडिओ बनवले होते आंब्याचे. बिर्याण्यांचा हा लावलेला आंबा आहे त्यांनी. इतक्या लांब लांबून आम्ही आंबे घेऊन गेलो होतो खाली. कच्चा आहे वाटतं, कच्चा आहे ना? हे बघा, हे त्यांचं घर आहे इकडे. हे कोणाचं घर?
तुझ्यांचे.
हां हां, चुलत्या, ह्यांच्या चुलतींचं घर आहे. हां, म्हशी आहेत कोणाच्या तरी. आणि हे तुमचं ना?
इथे जाळलेलं.
तुमचं ते आहे ना? अरे हा, अरे बापरे. हे बघा, ह्यांचं घर इथे, जुनं घर, पण ते पेट घेतला घराने आणि काहीच नाही आता तिथे शिल्लक.
ते ह्या घराची ही तीन घरं झाली.
त्या घराची तीन घरं. हां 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 हां.
तीन भाऊ बाहेर पडले, मोठा दादा तिथं राहिला.
होय काय? हे मोठ्या दादाचं
नाही तर
हे ते ते हां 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 हां, ते मोठं.
हा माझं आहे ना, हे मोठं म्हणजे पंजोबाचं आहे.
हां, पंजोबाचं. हां हां
पंजोबान जे बांधलेलं ना त्याच्यावरच बांधित बांधित आम्ही गेलो.
हां, होय काय? आणि हे दोन नंबरचा,
हा, हे लास्ट नंबर,
हे लास्ट नंबरचा, आणि हे त्यांचे दोन नंबर, तीन नंबर.
हा 3 नंबर, तो 2 नंबर.
कुठे वरती आहे काय?
हे निंगरी,
हां
त्याचं काय नाही जागा.
मित्रांनो, त्याची खूप आतुरतेने वाट बघत होतो आणि खूप वर्षांनी बघतोय. आणि एवढा मी जवळजवळ